Jay Chaudhary creator चॅनलवरती सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. नमस्कार. आज आपण एका अशा पवित्र स्थळाचा अनुभव घेणार आहोत जेथे महाराष्ट्राच्या आध्यात्मिक परंपरेचा आत्मा वसलेला आहे. आळंदी येथील संत ज्ञानेश्वर महाराज मंदिर केवळ एक मंदिर नाही, तर हे एक जिवंत जिथे आजही लाखो भक्तांच्या श्रद्धेचा महासागर उसळतो. या व्हिडिओमध्ये आपण मंदिराचा भव्य दर्शन रांगांमधून मार्गक्रमण करत थेट मंदिरांच्या शांत आणि पवित्र गाभाऱ्यात प्रवेश करणार आहोत. आपण अनुभवणार आहोत मंदिराच्या जुनाट बांधकामाची भव्यता, जे शतकोनशतके या भूमीवर ज्ञानाची ज्योत तेवत ठेवत आहे. तसेच आपण डोळे भरून पाहणार आहोत समाधीची महापूजा, जेथे संत ज्ञानेश्वरांच्या पवित्र अस्तित्वाला नमन केले जाते. मंदिर परिसरात सतत दिसणारी वारकऱ्यांची रेलचेल आणि त्यांच्या मुखातून निघणारा विठ्ठल नामाचा गजर, हे दृश्य खरोखरच मन शांत करणारे आहे. आणि शेवटी आपण इंद्रायणी नदीच्या काठावर असलेल्या इंद्रायणी घाटावरील शांत नदीपात्रातील परिसर अनुभवणार आहोत, जेथे संत ज्ञानेश्वरांनी अमृत अनुभव आणि ज्ञानेश्वरी सारखा महान ग्रंथाची निर्मिती केली. हा व्हिडिओ तुम्हाला संत ज्ञानेश्वर महाराजांच्या या पावनभूमीचा एक अस्मरणीय अनुभव देईल. चला तर मग या अलौकिक प्रवासाला सुरुवात करूया. आपल्या चॅनलवर जर कोणी प्रेक्षक नवीन असेल तर कृपया करून सर्वप्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायचा आहे. व्हिडिओ स्किप न करता कृपया करून व्हिडिओ पूर्ण पाहावा ही नम्र विनंती, कारण की व्हिडिओमधील महत्त्वाचा आशय हा आपल्याला समजणे हा आमचा उद्देश आहे. कृपया करून व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पाहावा ही नम्र विनंती. आपण पाहताय हा जुना पूल आहे, आळंदी गावात येणारा. आळंदी गावची नगर परिषद इमारत आपण पाहताय. ही आहे दर्शन रांग. ही आपण ही रांग जुन्या जुन्या पुलापासून सुरुवात होऊन मंदिराच्या आतमधील भागापर्यंत आहे.
सही नाही केली का तू? सही कर जा.
हो, चला पुढं, हे नंतर लावा. हा आहे काय ते बोलावण्यात येते, इकडेच आहे. लावा नंबर, लावा नंबर लावा भावाचा इथे.
आषाढी वारी निमित्त आलेल्या सर्व भाविक भक्तांचे पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय, आळंदी पोलीस स्टेशन तसेच आळंदी नगर परिषद यांच्या वतीने सहर्ष स्वागत करीत आहोत. वारकरी भाविक भक्तांनी आपल्या मौल्यवान वस्तू व दागिने व वयस्कर व्यक्ती यांच्याकडे दिंडीचे नाव, पत्ता, संपर्क क्रमांक असलेली एखादी चिठ्ठी खिशात ठेवण्यात यावी. वारकरी भाविकांना कळवण्यात येते की आपत्कालीन काळामध्ये पोलीस मदतीसाठी पोलीस मदत संपर्क क्रमांक एकशे बारा या नंबरशी संपर्क करावा. वैद्यकीय आवश्यकता भासल्यास वैद्यकीय रुग्णवाहिकेच्या मदतीकरिता एकशे आठ नंबर संपर्क करावा.
हा हा समाज दर्शन आहे बरोबर.
इंद्रायणी नदी पात्रात कोणीही स्नानासाठी खोलवर पाण्यात जाऊ नये. पाण्याची पातळी वाढत चाललेली आहे. कृपया आपण आपली काळजी घ्यावी. धन्यवाद.
मध्ये कुणाला घेऊ नका. अरे थकले काय? का बसले? संपले.
आपण आता मुख्य प्रवेशद्वारातून मंदिरात प्रवेश करूया. मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारातून आत प्रवेश करताच हा समोरील बाजूचा सभामंडप आहे, ज्या सभामंडपातून आपण गाभाऱ्यातील मुखदर्शन रांगेत न उभं राहता करू शकतो. अतिशय सुंदर असा हा सभामंडप आहे. अतिशय सुंदर जुनं दगडी कोरीव बांधकाम आहे. सुंदर असं झुंबर आहे. संतांच्या छान तस्वीरी आहेत, तुम्ही पहा.
मंदिराच्या आतील बाजूचा हा परिसर आहे. धोचेकरांची ही दिंडी आलेली आपण पाहताय. दर्शनबारी रांग आपण पाहताय. महिला पारंपरिक खेळ खेळताना, भक्तिमय गीत गाताना, वारकरी विठ्ठल नामाच्या गजरात तल्लीन होऊन खेळ खेळताना.
थांबा जरा, पुढे जातो.
आपण आता दर्शन रांगेतून मुख्य गाभाऱ्याच्या दिशेने जात आहोत.
हवा यायला पाहिजे का नाही? व्हेंटिलेशनची गरज आहे, हवेची गरज आहे, खरंच हवेची गरज आहे. आता काय नाही आहे, थोडं ढग आलं ना ढगामुळे. ते होमगार्ड मध्ये आलोय.
ज्ञानदेवं क्वचित्
मंदिराच्या बाहेर पडताच गाभाऱ्याच्या अवतीभोवती, मंदिराच्या अवतीभोवती खूप छान अशी व्यापाऱ्यांची दुकाने आहेत, ज्या दुकानामध्ये वारकऱ्यांचं सर्व साहित्य मिळतं, प्रसाद मिळतो व अनेक साऱ्या गोष्टी मिळतात. आता आपण इंद्रायणी घाट नदी परिसरात चाललेलो आहोत. हा रोड इंद्रायणी घाट नदी परिसरात जात आहे. नमस्कार मॅडम, जय हिंद. मज्जा.
आश्रम आलेल्या भाविक भक्तांचे पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय व आळंदी पोलीस स्टेशनच्या वतीने सहर्ष.
स्वागत करत आहोत. वारकरी भाविक भक्तांनी आपल्या मौल्यवान वस्तू व दागिने सांभाळून ठेवावे. वारकरी भाविकांनी पुस्तकातील व स्वरूपातील चोरांपासून सावध राहावे. इंद्रायणी नदीचे पाणी पिण्यायोग्य नसल्याने इंद्रायणी नदीचे पाणी पिऊ नये. भाविकांनी
वाढ व्हायला लागली का पाण्याची?
इंद्रायणी नदीमध्ये स्नानास जाण्यामागे शौचालयाने
तुम्हाला जायचं का फॉलिंगला? तुम्ही या पॉईंटला आहे?
नाही नाही नाही, ते मंदिरात आलो.
कुठल्या पॉईंटला आहे? म्हणजे आपलं लोक बाहेर आलं थोडा वेळ.
हा हा, ते ते डोंगर चालू आहे ना.
हा, मी पण त्यासाठी झालो, मी पण दवाखान्यावर आहे.
हा, नाही तिथं आतमध्ये नाही होय, मंदिरात आलो.
थोडं थोडं जरा वेगळं चेंज
हा ना, ब- ऊन आहे ना, थोडा ते बघू म्हटलं काय काय आहे.
चेंजसाठी आलो. हा,
तुम्ही पाहत आहे इंद्रायणी घाट परिसर. इंद्रायणी नदीचं पाणी थोडं पावसामुळे वाढलेलं आहे.
पाणी वाढलं पण आज,
हो ना, पाणी वाढलाच, पाण्याचा प्रवाह वाढलाच.
काल कमी होतं.
वैद्यकीय रुग्णवाहिकेचा मोबाईल एकशे आठ नंबरशी संपर्क करावा. इंद्रायणी नदी पात्रात कोणतीही स्नानासाठी खोलवर पाण्यात जाऊ नये. पाण्याची पातळी वाढत आहे.
मी आशा बाळगतो की व्हिडिओ आपणास पूर्ण आवडला असेल. आळंदीच्या या अस्मरणीय प्रवासातून आपण संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पवित्र भूमीतील भक्ती, परंपरा आणि शक्तीचा अनुभव घेतला. मंदिराच्या प्राचीन सौंदर्यापासून ते वारकऱ्यांच्या उत्कट गजरापर्यंत, बाजारपेठेतील गजबजापासून ते इंद्रायणी नदीच्या शांत घाटापर्यंत प्रत्येक क्षण हा अस्तित्वाचा आणि संस्कृतीचा मिलाफ होता. या व्हिडिओने आपल्याला आळंदीच्या आध्यात्मिक आणि सांस्कृतिक वैभवाचे एक छोटेसे दर्शन घडविले. आशा आहे की हा अनुभव आपल्याला आपल्या मनात कायम स्मरणात राहील. आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन प्रेक्षक असेल तर कृपया करून आपल्या चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब करायचं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायचा आहे व छान छान कमेंट आम्हाला करायचे आहेत. आमचं चांगलं कामही आमच्या निदर्शनास आणून द्यायचं आहे, वाईट कामही आमच्या निदर्शनास आणून द्यायचं आहे, जेणेकरून आमच्या दोन्ही कामात आम्ही बदल करून नव्याने आम्ही आपल्यासमोर उपस्थित राहू व अशाच प्रकारच्या नवनवीन गोष्टी व नवनवीन माहितीपट आम्ही आपल्यासमोर सादर करत राहू. कृपया करून आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन प्रेक्षक असेल तर त्या प्रेक्षकाने सर्वप्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून आपल्या चॅनलवरील सर्व नवीन गोष्टी सर्वात अगोदर आपल्यास पाहावयास मिळतील.
बेल आयकॉनचं बटन दाबून ऑल नोटिफिकेशन ऑन ठेवायचं आहे, जेणेकरून सर्व माहिती आपली आपणास मिळेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल jay chaudhary creator channel आपलं शतशः आभारी आहे. आम्ही पुन्हा नवीन माहिती घेऊन आपल्या सेवेस हजर राहू. तात्पुरती आम्हास विश्रांती द्या. धन्यवाद.